उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लाखो रुग्णांचे तारणहार, नरेश म्हस्के यांचं वक्तव्य.
मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे, नुकसान झालेलं आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फक्त आम्ही कोरडी सहानुभूती त्या ठिकाणी दाखवली नाही, तर पहिल्या दिवसापासून शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेब स्वतः रस्त्यावर उतरलेले आहेत. करोडो रुपयाची मदत वस्तू स्वरूपात त्या ठिकाणी पोचलेली आहे. वैयक्तिक शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. संजय राऊतांनी कशाला विधान लोकप्रतिनिधींच्या संदर्भात बोलावं? पाचच्या दाराने आलेला हा माणूस, यांनी निवडणुका लढणं, निवडणूक काय असते, मतदारांना कसं फेस करतात हे या भोंग्याला माहीत आहे का? केवळ सकाळी भुंकायचं हा एकमेव काम आहे त्यांचं. त्यांनी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी संदर्भात कुठल्याच प्रश्नासंदर्भात आणि त्यांच्यासोबत बोलण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. केवळ चमचेगिरी करून पाचच्या दाराने निवडून येणारा हा माणूस आहे, त्यांनी स्वतःपुरतं पाहावं. जो एकनाथ शिंदे लाखो रुग्णांचा तारणहार आहे, महाराष्ट्रात आपण पाहताय की जे त्यांच्या ताफ्यामध्ये असणारे गाड्या रस्त्यात जर एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर स्वतः उतरून रुग्णांची सेवा करणारा माणूस आहे. त्यांच्या संदर्भात अशा पद्धतीने खोटं बोलण्याची धारिष्ट जे संजय राऊत जे करतायत ते रुग्णच त्यांना उत्तर देतील.
पाटोळा होते.
बघा, रोहित पवार, जयंत पाटील यांची नेतृत्वाची लढाई आहे आणि RSSच्या संदर्भात बोललो तर मी प्रसिद्धीला येईल, मला मीडिया दाखवेल, मी मीडियामध्ये चालेल, याकरता अशा पद्धतीने त्यांची वक्तव्य आहेत. जे RSSने देशहिताचं काम करत असतात, ज्या ज्यावेळी देशामध्ये महाप्रलय येऊ द्या, संकट येऊ द्या, ते RSSची मंडळी त्या त्या ठिकाणी जाऊन काम करतात. एक खासदार भाजपचा होता, पण RSSनी अप्रत्यक्षरित्या जे काही काम वाढवलं आणि आज भाजपची त्या ठिकाणी केंद्रामध्ये सत्ता आलेली आहे, त्यामुळे RSSच्या कामासंदर्भात रोहित पवारसारख्या मंडळींनी टीका करू नये. केवळ प्रसिद्धी झोतात राहण्याकरता अशा पद्धतीने ते टीका करतात.